नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे. सरकारने लाडक्या बहिणींना eKYC करायला सांगितल्यामुळे आधीच लाडक्या बहिणी खूप टेन्शनमध्ये आहे आणि एक टेन्शन कमी होत नाही, त्यातच सरकारने आता दुसरं टेन्शनचं बोझं लाडक्या बहिणींच्या डोक्यावर आणून टाकलेलं आहे. लाडक्या बहिणींना आता दिवाळीचा आनंदाचा शिधा मिळणार नाही आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे सुद्धा बंद होणार आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही अशा लाडक्या बहिणींना KYC करता येत नाही आणि त्यांनी सांगितलं आहे की 2 महिन्याच्या आत जर KYC केली नाही तर त्यांचं ते ladki bahin yojana बंद करणार आहे, लाडकी बहीण योजनेतून अपात्र करणार आहे. चला आता अपडेट काय आली आहे ते पाहूया. तर पहा, यंदा दिवाळीत आनंदाचा शिधा वितरित केला जाणार नसल्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले आहे. या योजनेसाठी 450 ते 500 कोटी रुपये खर्च येतो. यात आपण दिवाळीत रेशन दुकानावर 100 रुपयात अन्नधान्याचे किट देत होतो. मात्र यावेळी आर्थिक स्थिती पाहता आनंदाचा शिधा देणे शक्य होणार नाही असे वित्त विभागाने कळवल्याचे भुजबळ यांनी पत्रकारांना सांगितले. गणेश उत्सवात आपण आनंदाचा शिधा दिला नव्हता असेही भुजबळ म्हणाले. तर त्यांचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना 450 ते 500 कोटी खर्च येतो, त्यामुळे ते आता दिवाळीनिमित्त आनंदाचा शिधा देणार नाही. चला आता पुढे पाहूया. आधीच निधीची ओढाताण, त्यात अतिवृष्टीचे संकट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर येणाऱ्या आर्थिक ताणाबाबत बोलताना भुजबळ म्हणाले की या योजनेसाठीचा वर्षाचा खर्च 35 ते 40 हजार कोटी रुपयांवर जातो. तेवढे पैसे दिल्यामुळे सगळीकडेच त्यांचा फटका बसतो. त्यात अतिवृष्टीमुळे शेतीची हानी झाली आहे, त्यालाही मोठ्या प्रमाणावर निधी घ्यावा लागेल. त्यामुळे ओढाताण निश्चित होणार. काही गोष्टी यावर्षी आपल्याला करता येणार नाही. तर पहा, ते म्हणत आहे की यावेळेस तिजोरीवर खूप ताण आल्यामुळे लाडक्या बहिणींना दिवाळीचा आनंदाचा शिधा मिळणार नाही. लाडक्या बहिणींना आधीच eKYCचं खूप मोठं टेन्शन आलं आहे आणि ज्यांना पती नाही, वडील नाही, eKYC कशी करावी, OTP कुठून द्यायचं, हे टेन्शन सरकारने कमी न करता यावर असं वाटलं होतं की सरकार काही ना काही ऑप्शन काढणार, काही ना काही सोल्युशन देणार, पण आता सरकारने लाडक्या बहिणींच्या टेन्शनमध्ये अजून वाढ केलेली आहे. आता या बिचाऱ्या लाडक्या बहिणी काय करणार, त्यांची दिवाळी कशी साजरी होणार? ज्या लाडक्या बहिणी आधीच टेन्शनमध्ये होत्या की पती नाही, वडील नाही, त्यांना अजून एक टेन्शन आलं असेल. सरकारने लाडक्या बहिणींच्या टेन्शनमध्ये वाढ केली आहे. आधीच लाडक्या बहिणी खूप टेन्शनमध्ये आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही अशा गरजू लाडक्या बहिणींना या योजनेची खूप जास्त जरूरत आहे.
लाडक्या बहिणींना सरकारने आधीच ई-KYCचं खूप मोठं टेन्शन दिलेलं आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही, त्यांनी आधार कार्ड नंबर कुठून द्यावा, OTP कुठून द्यावा, एवढा मोठा प्रश्न सरकारने सॉल्व्ह केला पाहिजे. पण त्यांनी हा प्रश्न सॉल्व्ह न करता त्यांनी यातच अजून टेन्शनमध्ये वाढ केलेली आहे. त्यांनी आनंदाचा शिधा बंद केला आहे. यावेळेस 100 रुपयाची किट मिळणार नाही, हा पण अजून एक टेन्शन आहे. त्यातच त्यांनी सांगितलं आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता त्यांनाच मिळणार ज्यांची KYC पूर्ण झाली. आता सांगा, KYC कशी करणार आहेत त्या? ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाही आहे त्या बिचाऱ्या गरजू लाडक्या बहिणी KYC कुठून करणार आहे? सरकारने यावर काही ना काही विचार करायला हवा. हा प्रश्न सरकारने लवकरात लवकर सोडवायला हवा, पण सरकारने आतापर्यंत यावर कोणताही मार्ग काढलेला नाही. आता मी तुम्हाला दुसरी अपडेट देत आहे की लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार. तर पहा, ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता लवकरच दिला जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या शेवटच्या 2 आठवड्यात कधीही पैसे येऊ शकतात. कदाचित दिवाळीच्या मुहूर्तावर महिलांना पैसे दिले जाऊ शकतात. मात्र अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र लवकरच आदिती तटकरे याबाबत घोषणा करतील. तर त्यांनी इथे सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या शेवटच्या 2 आठवड्यात कधीही हप्ता येऊ शकतो किंवा त्यांना दिवाळीच्या दिवशी सुद्धा हप्ता येऊ शकतो. तसेच त्यांनी हे सांगितलं आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. चला पाहूया. या महिलांनाच मिळणार ऑक्टोबरचा हप्ता. लाडकी बहीण योजनेत फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांची पडताळणी सुरू आहे. यातून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. अजूनही महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीतून ज्या महिलांचे अर्ज बाद केले जातील त्यांना योजनेचा लाभ मिळणार. दरम्यान आता महिलांना KYC करणे देखील अनिवार्य केले आहे. आता सर्व लाभार्थी महिलांना KYC करावेच लागणार आहे. पहा, ते म्हणत आहे की लाडक्या बहिणींना KYC करणे अनिवार्य आहे आणि जेव्हा लाडक्या बहिणी KYC करायला जात आहे तिथेच एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे की ज्यांना पती आहे, वडील आहे त्या लाडक्या बहिणी KYC करून घेणार, पण ज्यांना पती वडील नाही ते KYC कसे करणार आहे? त्यांनी OTP कुठून द्यावा? सरकारला यावर काही ना काही ऑप्शन काढायला हवा. आता पुढे पाहूया ते काय म्हणतात. KYC करण्याची शेवटची तारीख काय? लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना KYC करण्यास सांगितले आहे. दरम्यान KYC करण्याची संपूर्ण प्रोसेस आहे. KYC करताना अनेकांना अडचणी येत आहेत. आता महिला व बाल विकास विभागाने यावर तोडगा काढला आहे. दरम्यान KYC करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी आहे. तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत KYC करायची आहे. यासोबतच पूरग्रस्त भागातील महिलांना KYC करण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी वाढवून देण्यात आला आहे.
आता पहा, 15 दिवस वाढो की 30 दिवस वाढो, ज्यांना पती वडील नाही त्यांची केवायसी होणारच नाही. ज्यांना पती नाही, वडील नाही अशा लाडक्या बहिणी OTP कुठून देणार आहे? यावर मार्ग न काढता जर केवायसी करायची कितीही मुदत वाढवली, 15 दिवस किंवा महिना जरी वाढवला तर या लाडक्या बहिणी तर तसंही अपात्र होणार आहे, कारण या प्रश्नावर कोणताही सोल्युशन काढला नाही. जोपर्यंत सरकारने यावर कोणताही मार्ग काढला नाही तोपर्यंत या सर्व लाडक्या बहिणी केवायसी करू शकणार नाही आणि त्या लाडक्या बहिणी तशीही अपात्र होणार आहे. तसेच सरकारने हे म्हटलं आहे की आम्ही कोणत्याही लाडक्या बहिणींना अपात्र होऊ देणार नाही. ज्या खरंच गरजू आहे आणि ज्यांना या योजनेची गरज आहे त्यांचा आम्ही लाभ बंद करणार नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. पण यावर आतापर्यंत त्यांनी कोणताही मार्ग काढला नाही. तेच म्हणत आहे की गरजू लाडक्या बहिणींचं नुकसान होऊ देणार नाही. त्यांनी 2 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि आतापर्यंत कोणता मार्ग पण काढला नाही. आणि हे म्हणत आहे की जर 2 महिन्याच्या आत केवायसी केली नाही तर ते अपात्र होणार आहे आणि जर मार्गच काढला नाही तर ते तसंही अपात्र होणार आहे. आता एकच मोठा प्रश्न आहे की ज्यांना पती नाही, वडील नाही त्या लाडक्या बहिणी केवायसी करणारच कुठून? त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणींचं काही ना काही तर विचार करायला हवा. खरं तर त्याच लाडक्या बहिणींना गरज आहे, ज्यांना पती नाही, वडील नाही, त्या खरंच या योजनेचा लाभ घ्यायला पात्र आहेत, त्यांना खरंच गरज आहे. ज्यांना पती नाही, वडील नाही, विधवा, घटस्फोटित, अनाथ, निराधार, ज्यांना पती नाही, ज्यांना वडील नाही, त्यांचे वडील वारले आणि लग्नच व्हायचे आहे, अशा लाडक्या बहिणी. जर सरकारने या लाडक्या बहिणींचा विचार केला नाही तर या सर्व लाडक्या बहिणी तसंच अपात्र होणार आहे. तसं तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, हा व्हिडिओ पहा.
असताना वडील किंवा नवऱ्याची कागदपत्र आवश्यक असतील. पती आणि वडील जर हयात नसेल, दोघांपैकी एक कोणी जर हयात नसेल तर महिलांनी काय करावं असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. वडील पती हयात नसलेल्या महिलांची मात्र अडचण होईल यानंतर, अशी आता चर्चा आहे. बहिणींवरील या संकटावर सरकार काय उपाय काढणार हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील. ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनींना, तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल. मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदिती तटकरेंशी मी चर्चा करेन आणि या संदर्भात एक बैठक लावायला सांगेन.
जेव्हा नवीन सरकार आलं होतं, पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही बोललो होतो की आमचा अंदाज आहे की तुम्ही 24 ते 25 लाख महिलांची नावं हे लाडक्या बहीण योजनेतून काढचाल, अशी भीती तिथं आम्ही व्यक्त केली होती. तेव्हा उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं होतं, अजिबात नाही, आम्ही कुठेही कोणाचं नाव कमी करणार नाही.
पण आत्ता जर आपण बघितलं तर 28 लाख महिलांचं नाव तिथं कमी करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ते खरं आहे की अजून अटीतटी टाकून अजून एक 50-60 लाख महिलांचं नाव हे कमी करू शकतील. हे स्थानिक स्वराज्य संस्थेपुरतंच ते थांबलेले आहेत. स्वतः ते योजना बंद करतील, नाहीतर कोणाला तरी कोर्टात पाठवून कोर्टाच्या माध्यमातून या योजनेला स्थगिती हे सरकार नक्कीच आणेल, अशी भीती आता आम्हा सर्वांना त्या ठिकाणी वाटायला.
ते म्हणत आहे की काही ना काही मार्ग काढू. आता कोणता मार्ग काढणार आहे आणि कधी मार्ग काढणार आहे ते माहीत नाही, कारण नोव्हेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यानंतर केवायसी करता येणार नाही. तर जाऊ द्या, आता आपण फक्त सरकारकडून अशी आशा करू की सरकार काही ना काही मार्ग काढतील, या सर्व लाडक्या बहिणींचा विचार करतील आणि लवकरात लवकर काही ना काही ऑप्शन देतील. धन्यवाद.